महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
तलाठी संतोष पवार यांची निर्घृण हत्या केल्यामुळे त्या घटनेचा जाहीर निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. आडगाव रणजेबुवा सज्जाचे तलाठी संतोष पवार यांचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचा जाहीर निषेध म्हणून वसमत येथील बौद्ध समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निषेध मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून करण्यात आली, तर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन या निषेध मोर्चाची सांगता करण्यात आली. तलाठी संतोष पवार यांच्या आरोपीला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची आर्थिक मदत केली पाहिजे, परिवारातील एका सदस्याला सरकारी नोकरीवर रुजू केले पाहिजे, तहसीलदार यांच्यावरील कारवाई झाली पाहिजे, अशा विविध मागण्यांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निषेध मोर्चामध्ये वसमत तालुक्यातील बौद्ध समाजाचे हजारो नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी तलाठी संतोष पवार यांच्या निर्घृण हत्येच्या संदर्भात या ठिकाणी भव्य या ठिकाणी निषेध मोर्चा काढलेला आहे. आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची आमची मागणी आहे की त्यांच्या घरातील एका कुटुंबाला या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं आणि त्यांना 50 लाख रुपये शासकीय निधी देण्यात यावा आणि अशा विविध मागण्यांचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. या 15 दिवसामध्ये या मागण्या जर मान्य नाही जर झाल्या तर आम्ही या ठिकाणी वसमत बंदची या ठिकाणी हाक देत आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.